तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या अशा नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आपण निघालो होतो आता एक नवीन रूटवर. आपण आलो आहे आता सध्या दुधना नदीच्या पात्रामध्ये घारेगावजवळ.
इथं काय व्हिडिओ मस्त म्हणतो पाहता इकडे दूध ना
हे बघा, अर्धा पावसाळ्याने पडला पण याच्यात पाण्याचं काही आणखीन पत्ता नाही,
पाणी पत्ताच नाही यावर्षी.
एकदम कोरडी ठाक आहे आणखीन. हे खालच्या साईडनं.
हे काय होय, हे काय बता घे ना, मी तर म्हणलं काय
हा बघा काही नाही. हा हा म्हणलं अशी बी नाही का ती गाडी इकडे जायचं असलं तुम्हाला ठोंबऱ्याची.
ते तिकडे मोठाले हे कोंबड्या आहे.
तर आता आपण घारेगावचा रूट निघालो होतो सध्या आता पोरगळ गावाच्या दिशेने. आता समोरच्या रूटमध्ये आपल्या येणार गाव पोरगळ आहे. आता निघलोय आपण आता पोरगळच्या रस्त्याने सरळ चालत, तर भेटूया आता नवीन एक लुक नवीन ठिकाणाच्यावर. समोर येणारं गाव आता एक पोरगळ असणार आहे. एकदम भारी इकडं सगळीकडे जिकडे पाहावं तिकडे सोयाबीनच दिसते रस्त्याने. आपल्या इकडं जास्त प्रमाणात सरकी राहते, इकडं जास्त प्रमाणात, इकडं जास्त करून आढळून येणारं पीक म्हणजे सोयाबीनच आहे. रस्त्याने चला म्हणलं एक व्ह्यू घेऊ सोयाबीनचा त्याचा.
जाऊ दे पगार गिफ्ट करतो.
तर आता आलो आपण गावाच्या घरी, इथून गाव दिसतंय.
झाली का?
हा दोन झाले कच नाही.
जुगाड काढ का?
जुगाड घेतलं व्हिडिओ मध्ये.
एम पीचे लोक आहे, वीस लेबर आहे पूर्वी, वीस कामाला इकडे.
हम्म. पाचशे सहाशे हाजरी असून घेतली त्यांना.
काय हा पाचशे काय करा त्यांना?
हाजरी नाही. आणि काकीचे काकीचे तरी असेल नाही.
नाही सगळे सगळे विचारून घेतलं मी त्यांना.
हो, किती म्हणे? एकशे पंचवीस वाला रेट मग एकशे दहा मारून द्यायचं.
तर आपण आता ठोंबरे आडगाव इथं येऊन एक टँक टाकून निघलोय परत ट्रिपला आता.
हम्म. हा ना, तुम्हाला आहे सांगा.
सब पैसा ही पैसा हो गया. हे पहा, उमेश आणि मी निघलो होतो चहा प्यायला. इथं लांब ये जा रहा है बाबा चाय पीने को. या आमची एजन्सी इकडं, आम्ही चहा प्यायला चाललो इकडं. चाललो होतो चहा प्यायला. तर आपल्या घरा शेजारीच काम चालू होतं. जेसीबीचं घर बांधण्यासाठी जागा साफ करणं चालू आहे. चला म्हणलं एक वर जाऊन व्ह्यू घेऊ, कसं दिसतंय आजूबाजूला गाव, कसं दिसतंय. तर आहे आमचा एनिमी. आम्ही आलो दोघं आलो होतो आज आमच्या शेताकडे फेरफटका मारायला, सरकी चक्कर मारून जा.
डिझेलला भरपूर घेऊन जायचं.
तर सर तर सपोर्ट करा आपल्या भावाला असाच नवीन नवीन ब्लॉगसाठी. चला भेटू तर नसेल नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.